हॅलो. आणि आपल्या सगळ्यांना उत्सुकता आहे की प्रथम क्रमांक कोणाला मिळालेला. या चार स्पर्धकांनी बाजी मारलेली आहे. प्रथम क्रमांक जो आहे, ज्याचं ज्याला आपण शॉल देणार आहोत, गुलाब पुष्प देणार आहोत, ट्रॉफी देणार आहोत, रोख रक्कम दोन हजार पाचशे हे पारितोषिकाची रक्कम आहे. आणि पासष्ट हे आपण ठरवलेले गुण आहेत, समीक्षकांनी ठरवलेले गुण आहेत. या पासष्ट गुणांपैकी ज्या स्पर्धकाने एकसष्ट गुण मिळवलेले आहेत ती आमची जी स्पर्धक आहे संस्कृती Sadanand Mhatre, आपण सर्वांनी ते टाळ्यांच्या स्वागत करायचं आहे. आणि या पारितोषिकाचं जे वितरण आहे, आजच्या या एकूण स्पर्धेचे जे आयोजक आहेत त्या आयोजकांना मी या ठिकाणी विनंती करतो की जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष, महासचिव, उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष, खजिनदार आणि सर्व कार्यकारिणी अर्थात दिनेश सोस्टे,
बोला ना. हॅलो, बोला ना, ऐकू येतं ना तुम्हाला? बोला ना.
रोहित जाधव, सिद्धांत चव्हाण, त्यानंतर हेमंत खंडागळे, करण सोनवणे, अभिजित निकम,
हॅलो, बोला ना.
निखिल साळवे केलेले त्या सर्वांनी यायचंय.
अहो बोला ना.
ज्यांची नावं कदाचित मला माहित नसेल, परंतु त्या सगळ्या मुलांनी येऊन प्रथम पारितोषिक घ्यायचंय.